नमस्कार, आज आपण जाणून घेऊ वसुबारस हा सण कसा साजरा करतात, या दिवशी कोणाची पूजा करतात, कशी करतात आणि का करतात. अश्विन कृष्ण द्वादशीस गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस म्हणतात. या दिवशी संध्याकाळी गायीची पाडसासह पूजा करतात. या दिवशी सवाष्ण बायका दिवसभर उपवास करतात. संध्याकाळी गायीची पूजा करतात. गायीच्या पावलांवर पाणी घालतात. हळदी कुंकू व फुले वाहतात. गायीला व तिच्या वासराला औक्षण करतात. निरांजनाने ओवाळतात व केळीच्या पानावर पुरणपोळी, भात व त्यावर वरण वगैरे सर्व पदार्थ वाढून गायीपुढे खावयास देतात. काही ठिकाणी भरडा वड्याचा नैवेद्य दाखवितात. या दिवशी गायीस बाजरीची भाकरी किंवा बाजरी व गूळ खावयास देतात. आपल्या मुलांना उत्तम आरोग्य व सुख लाभावे यासाठी ही पूजा करतात. मुलांना सुखी ठेव अशी प्रार्थना करतात. या दिवशी गहू व मूग खात नाहीत, म्हणून उपवास सोडताना बायका बाजरीची भाकरी व गवारीची भाजी खाऊन उपवास सोडतात. या दिवशी गाईचे दूध पित नाहीत, तसेच तळलेले पदार्थ खात नाहीत. या दिवसापासून थंडीला सुरुवात होते असे मानतात. बाजरी उष्ण असते व गवारही उष्ण असते, त्यामुळे हे दोन्ही पदार्थ खाल्ल्यास अंगात उष्णता वाढते व थंडी सहन होते. या दिवसापासून तुळशीपुढे पणत्या लावाव्यात, रांगोळी काढावी, तसेच आकाशकंदील लावावा व आकाशकंदिलाची पूजा करावी. हा आकाशकंदील किमान एक महिना किंवा त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत तरी ठेवावा. प्राचीन काळी पृथू नावाचा राजा राज्य करत होता. काही काळाने पृथ्वीवर मोठे संकट आले, तेव्हा पृथू राजाने गोमातेचे पूजन केले, तिची प्रार्थना केली. मग संकटात असलेली पृथ्वी पुन्हा नवजीवनाने तरारली. म्हणून कुठलीही आपत्ती आल्यास गोमातेचे पूजन करावे. वसुबारसेला जरूर पूजन करावे. वसुबारसेला गोठा स्वच्छ करून लोखंडी दिवा लावावा. नंदिनी नंदा नावाच्या कामधेनूला उद्देशून हा सण करतात. भगवान शंकरांचे वाहन असलेला नंदी या कामधेनूचाच पुत्र आहे असे मानतात. गायीच्या पोटात तेहतीस कोटी देव असतात अशी हिंदूच्या मनामनात असणारी ही अतिउत्तम श्रद्धा आहे. दुधाच्या स्वरूपात जगाला अमृत देणाऱ्या गोमातेची निर्मितीच खरोखरच स्वर्गातील अमृतामुळे झालेली आहे. या संदर्भात एक कथा अशी आहे की दक्ष प्रजापतीने प्राणी मात्रांचे जग निर्माण केले व त्यावेळी समुद्र मंथनातून प्राप्त झालेले थोडे अमृत प्याला. त्यावेळी त्याच्या नाकातून बाहेर पडणाऱ्या श्वासातून सुगंध दरवळू लागला. त्यातून एक गाय निर्माण झाली.
तिचे नाव त्याने सुरभी ठेवले. तिच्यापासून पुढे अनेक गायी जन्माला आल्या. त्या पृथ्वीवर वाढू लागल्या. सुरभीने पुढे घोर तपश्चर्या केली. ब्रह्मदेव तिला प्रसन्न झाले व त्यांनी तिला एक लोक दिला, तो म्हणजे गोलोक होय. या गोलोकाचा स्वामी म्हणजे गोपाळ म्हणजेच श्रीकृष्ण होय. पुढे ऋषीमुनी, घराघरातील लोक तिचे आस्थेने पालन करू लागले. दुसऱ्या एका कथेत समुद्र मंथनातून जी चौदा रत्ने बाहेर आली त्यामध्ये कामधेनू ही एक होती. तो दिवस अश्विन वद्य द्वादशीचा असेही या संदर्भात सांगितले जाते.